आपण आज पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील कळभोण गावामध्ये सर्वे नंबर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि तेहतीस अ सात या भागामध्ये आलेलो आहोत. तर जो काही व- सरकारचा वडोदरा हायवे जो गेलेला आहे, त्या हायवेमध्ये या तुम्हाला दिसत आहे आदिवासी बांधव, त्यांची जमीन गेलेली आहे. तर त्यांना जो अर्धा मोबदला मिळालेला आहे आणि अर्धा मोबदला नाही, तर याला काय कारणीभूत आहे किंवा याची काय समस्या आहे, तर त्या आपण आज जाणून घेणार आहोत. त्यांच्यावर कुठ- कुठल्या प्रकारचा अन्याय झालेला आहे, तर त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश विजया करपट, राहणार कळभोण.
ओके, तर तुमची काय समस्या आहे, काय झालं नेमकं इथे?
आमचे जे आहे जागा जाणारी जागा आहे, त्याचा आम्हाला काय आजपर्यंत मोबदला मिळाला नाही.
हा,
आणि ते आमच्या ज्या समीक्षा आहे, घराचे पैसे ते आम्हाला मिळले नाही. आमची बोरिंग पाण्याची इथं आज आम्हाला पाणी पिण्यासाठी नाही आहे. ती बोरिंग पण आमची रस्त्यात गेली. ते आम्ही वारंवार आम्ही सांगतो का आम्हाला ही बोरिंग मारून द्या, पण आजपर्यंत काही बोरिंग मारून दिली नाही, काय नाही. आम्ही नदीचं जाऊन पाणी पितो आणि ते ढोरं गुरं आम्हाला पाणी पिण्यासाठी पण जास्ती आमची झाली नाही. तर त्याही तात्काळ आम्हाला ती बोरिंग मारून द्यावे. आणि लाईट जे वीज आहे ते त्याही येऊन जेसीबी लावून चिन्ह पाडून टाकलेलं आहे. तर आज आम्ही तिथं लाईट तर अंधारात आहे, तर ते पण आम्हाला.
ओके, ठीक आहे. हा जो पाडा जो आहे तो हा पाडा पूर्णपणे दुसरीकडे बसलेला आहे. आता त्यांच्या ज्या मूलभूत सो सोयी सुविधा आहेत, तर त्या सुद्धा त्या त्याकडे सध्या लक्ष देणं सरकारचं हे काम आहे किंवा गरजेचं आहे, कारण त्या मूलभूत गरजा दिल्या तरच त्यांचं ते होईल. आणि आपण एक सुशिक्षित तरुण की ज्यांच्या माध्यमातून भरपूर त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. हा बघा, हा अर्ज आहे. या अर्जाच्या माध्यमातून प्रत्येकाकडे अर्ज देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. तर याला काय कारणीभूत आहे? नेमकं सरकार आहे की मध्ये कुठेतरी दलाल अडचण अ, अडचणी आणतात की, तर त्या संदर्भात आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला तुमचा काय अनुभव आहे की यांच्यासाठी तुम्ही जे प्रयत्न केलेला आहे, कुठ कुठल्या प्रकारच्या अडचणी तुम्हाला येतात तिथे?
अ, माझं नाव प्रीतम चेतू करपट. <clears throat> मी एक एल एल बी करतोय आणि हा माझा परिवार आहे. हे माझे वडीलधारे अ, माणसं आहेत. आज ह्यांच्यासाठी मी अ, तीन वर्षापासून फिरतोय, प्रत्येक अधिकाऱ्याला अर्ज देतोय, प्रत्येक स- सरकारी कार्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आणि अ, वेगवेगळ्या जमिनीबद्दल जी आमची अ, जमीन तेहतीस सात व तेहतीस पैकी यामध्ये संपादित होत आहे, याचे अर्ज आम्ही अ, वेगवेगळ्या विभागाकडे दिलेले आहेत, परंतु त्या अजूनपर्यंत त्या जमिनीचा कोणत्याही प्रकारे मोबदला मिळालेला नाही. आज अ, तुम्ही बघू शकता की ही जमीन किती संपादित झालेली आहे, हे सुद्धा आज दिसते तुम्हाला. आज हे आमचे अ, परिवार, हे वडीलधारी लोक, तसेच आमच्या महिला मंडळ आज ह्यांचे किती वनवास होत आहेत. ते आज अ, घर सोडून रस्त्यावर आलेले आहेत. आज हे आमचे घर, हे घ- हे घरं सुद्धा रस्त्यामध्ये गेलेली आहेत.
मला सांगा, इथे जो पाडा होता, आता इथे मी सुद्धा इथे बघितलेला आहे, तिथे चार पाच घरं होती. त्या घराला आता इथे घरं दिसत नाही. मग हे एकच घर का, बाकीचे घरं नाही? याचा मोबदला मिळाला का तुम्हाला? का बरं याचा मोबदला मिळाला नाही तुम्हाला?
त्याचं असं आहे की आज इथे कमीत कमीच एक पाडा म्हणजे एक पाडा म्हणजे एकूण दहा ते पंधरा घरं होते, परंतु त्याचा पूर्णपणे मोबदला मिळाला आणि हे एकच घर का ठेवलं? सर, हे आम्ही सरकारला विचारतोय की अ, त्याचा मोबदला तुम्ही कुठल्या प्रकारे दिला, कुठल्या कायद्याने दिला?
आता मला हे म्हणायचं आहे, जर बाकीच्या घरांचा जर मोबदला भेटत असेल तर मग हे एक घराचा मोबदला का भेटत नाही? तर याची सरकारने दक्षता घेण्याची आवश्यकता आहे.